नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सन दोन हजार तेवीस ते चोवीसकरिता महाराष्ट्र राज्य परिवीक्षा आणि अनुसंरक्षण संघटना पुणे या कार्यालयाअंतर्गत आफ्टर केअर हॉस्टेल चेंबूर या संस्थेची प्रलंबित देयके अदा करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही जी आर शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे की आत्ताचाच हा शासन निर्णय आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण वाचा क्रमांक पाहूयात की आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांचे पत्र क्रमांक म बा व्ही आ ऑब्लिक बा व्ही ऑब्लिक का फाईव्ह ऑब्लिक अनु दोन हजार तेवीस ते चोवीस ऑब्लिक सहा एकशे सत्याहत्तर पुणे दिनांक एकोणावीस दहा दोन हजार तेवीस हा वाचा क्रमांक आहे. मित्रांनो, याला अनुसरूनच हा जो काही नवीन शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. पाहूयात त्याबद्दलची सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुसंरक्षण संघटना संचलित आफ्टर आफ्टर केअर हॉस्टेल अनुरक्षण गृह चेंबूर या संस्थेत शासन निर्णय शिक्षण व समाज कल्याण विभाग दिनांक तीस अकरा एकोणावीसशे बासष्ट अन्वये दिनांक एक चार एकोणावीसशे त्रेसष्टपासून वेतन आणि वेतनेतर बाबींसाठी शंभर टक्के सहाय्यक अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. या कार्यालयाअंतर्गत आफ्टर केअर हॉस्टेल चेंबूर या संस्थेची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षातील नियमित वेतनेतर बाबींवर देयके अदा करण्यासाठी रुपये वीस लाख छप्पन हजार नऊशे एकोणऐंशी रुपये इतका निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वेतन आणि वेतनेतर बाबींसाठी एकूण शंभर टक्के सहाय्यक अनुदान उपलब्ध करून देण्यात येत असते आणि त्यासाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षातील नियमित वेतनेतर बाबी व देयके अदा करण्यासाठी जी काही रक्कम होती एकूण ती म्हणजे की वीस लाख छप्पन हजार नऊशे एकोणऐंशी रुपये इतकी रक्कम निधी उपलब्ध करून देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. चला तर मित्रांनो, पाहूयात की नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे, नेमकी किती रक्कम ही देण्यात येणार आहे ती.
शासन निर्णय महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुसंरक्षण संघटना संचलित आफ्टर केअर हॉस्टेल अनुरक्षण गृह चेंबूर या संस्थेची किराणा, भाजीपाला व इतर वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या पुरवठादारांची देयके तसेच महाबळेश्वर येथील कार्यालय भाडे, विद्युत देयके, पाण्याची देयके अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील तरतुदीप्रमाणे आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना रुपये वीस लाख सत्तावन्न हजार इतका निधी या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जो काही निधी असणार आहे तो म्हणजे की वीस लाख सत्तावन्न हजार एवढा जो काही निधी आहे महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना वितरित करण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, हा संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. क्रमांक एक्स वन बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बालकल्याण शून्य दोन स्वयंसेवी संस्थांना अनुदान शून्य दोन शून्य तीन संगोपन व संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी संस्था चालविणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान अनिवार्य बावीस पस्तीस तीस एकतीस एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर. हे लेखा शीर्षक होते मित्रांनो. यासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होती एकूण ती म्हणजे की अकरा कोटी त्र्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार एवढी ही होती आणि त्यापूर्वी यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की पाच कोटी तेवीस लाख एकोणसत्तर हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही अनुदान हे वितरित करायचे आहे ते म्हणजे की वीस लाख सत्तावन्न हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती, अटी व शर्यती आपण सर्व समजून घेऊयात. सदर निधी वितरित करण्याकरिता आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र विहित नमुन्यात सादर करण्याची जबाबदारी नियंत्रण अधिकारी यांची राहील. सदर निधी आहरण व विनियोगाच्या अनुषंगाने केंद्र शासन व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना, वित्त विभागाचे निर्देश यांचे अनुपालन होईल याची दक्षता नियंत्रण अधिकारी व आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे सत्तावन्न ऑब्लिक व्यय सहा दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे.
आणि त्याचा संकेतांक वीस चोवीस शून्य एक तीस पंधरा एक्केचाळीस छप्पन सत्तेचाळीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा शासन निर्णय जो काय आहे तो जर का डाउनलोड हा जर का करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काय आहे जी आरची W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ही जी काही पी डी एफ आहे ही डाउनलोड ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला त्या ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला हा जो काही संकेतांक आहे तो हा संकेतांक टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड हा करू शकता. आणि जर का तुम्हाला डाउनलोड हा करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, कारण मित्रांनो याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही जी काही पी डी एफ आहे ही त्या ठिकाणी अपलोड ही केली आहे. आणि याचबरोबर आपले जे काही नवीन नवीन शासन निर्णय येत असतात त्याबद्दलचे सर्व पी डी एफ आपण आपल्या जे काही एम एच जी आर म्हणून आपले जे काही ऑफिशियल चॅनल आहे टेलिग्रामवर त्या ठिकाणी आपण अपलोड हे करत असतो, तेथून तुम्ही संपूर्ण जी आर हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर, अपडेटेड बातमी आणि बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.